नमस्कार मित्रांनो, आपलं या AYL ACADEMY या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील, सरळ सेवा, पोलीस भरती असेल, शिक्षक भरती असेल किंवा इतर कोणत्याही परीक्षा असेल, तर त्यामध्ये येणाऱ्या GKवर आपण आपला व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला याचा निश्चित फायदा होईल. व तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि हे प्रश्न मागील प्रश्नपत्रिकेतील आपण घेतलेले. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला, 10व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता? आता 10व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी 1992 ते 97, थोडं चुकलं आहे काहीतरी. 10व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी हा 2002 ते 2007, हा लक्षात ठेवा, हे प्रिंटिंग मिस्टेक झाली काहीतरी. प्रश्न 11वा, 11व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता? तर 11व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता आहे? 2007 ते 2012. प्रश्न 3, भारतामध्ये नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली? हा प्रश्न पण बऱ्याच वेळेस विचारला आहे. तर भारतामध्ये नियोजन आयोगाची स्थापना ही 1950 साली झाली. प्रश्न चौथा, पहिल्या योजनेची आखणी कोणत्या आर्थिक प्रतिमानानुसार करण्यात आली? तर पहिल्या जी पंचवार्षिक योजना होती त्याचं प्रतिमान होतं हेरॉल्ड डोमर प्रतिमान. प्रश्न पाचवा, भारताच्या पंचवार्षिक योजनेच्या आराखड्याचे शिल्पकार कोण? तर कोण आहे? प्रो महाल नोबिस हे भारताच्या पंचवार्षिक योजनेच्या आराखड्याचे शिल्पकार होत. प्रश्न सहावा, भारतीय नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर भारतीय नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? भारताचे पंतप्रधान. प्रश्न सातवा, नियोजनाला कोणत्या 2 वर्षामध्ये सुट्टी देण्यात आली होती? तर नियोजनाला 1990 ते 1992 या 2 वर्षामध्ये सुट्टी देण्यात आली होती. प्रश्न आठवा, पंचवार्षिक योजनेचा अंतिम मसुदा कोणाकडून मंजूर केला जातो? पंचवार्षिक योजनेचा अंतिम मसुदा हा राष्ट्रीय विकास मंडळ यांच्याकडून मंजूर केला जातो. प्रश्न 9, जिल्हा नियोजन व विकास मंडळाचा अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हा नियोजन व विकास मंडळाचा अध्यक्ष पालकमंत्री असतात. प्रश्न 10, जिल्हा नियोजन व विकास मंडळाचा उपाध्यक्ष कोण असतो? तर जिल्हा नियोजन व विकास मंडळाचा उपाध्यक्ष हा विभागीय आयुक्त असतात. प्रश्न 11वा, भारतातील पंचवार्षिक योजनेचे जनक कोण आहेत? भारतातील पंचवार्षिक योजनेचे जनक पंडित जवाहरलाल नेहरू आहेत.
प्रश्न 12, पहिल्या नियोजन समितीचे अध्यक्ष कोण होते? तर पहिल्या नियोजन समितीचे अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न 13वा, नियोजनाचे कोणते प्रतिमान गांधीजीच्या दृष्टिकोनाशी संबंधित आहे? तर नियोजनाचे पुरा प्रतिमान हे गांधीजीच्या दृष्टिकोनाशी संबंधित आहे. प्रश्न 14, पहिल्या पंचवार्षिक योजनेत कोणत्या गोष्टींना अधिक प्राधान्य देण्यात आले होते? तर पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये शेती व जलसिंचन या गोष्टींना अधिक प्राधान्य देण्यात आले होते. प्रश्न 15वा, भारताने लोकसंख्या वाढ नियंत्रित करण्यासाठी कोणत्या पंचवार्षिक योजनेत कुटुंब नियोजन कार्यक्रमावर भर देण्यात आला होता? तर कोणत्या भारताने? तर पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रमावर भर देण्यात आला होता. प्रश्न 16, 31 मार्च 1990ला सातव्या पंचवार्षिक योजनेची मुदत संपली व आठवी पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? तर येथे 31 मार्च 1990ला जरी सातवी पंचवार्षिक योजना संपली असेल, परंतु 2 वर्षात सुट्टीचा काळ असल्यामुळं तर आठवी पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली ती? 1 एप्रिल 1992. प्रश्न 17वा, भारताच्या 10व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता? तर प्रश्न रिपीट झाला आहे, तर 2002 ते 2007. प्रश्न 18, 11व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता? तर 11व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आहे 2007 ते 2012. प्रश्न 19, हिराकूड योजना निर्मिती कोणत्या पंचवार्षिक योजनेत करण्यात आली होती? तर हिराकूड योजना निर्मिती ही पहिल्या पंचवार्षिक योजनेत करण्यात आली होती. प्रश्न 20, भारतातील पहिला खत कारखाना पहिल्या पंचवार्षिक योजनेत कोठे सुरू झाला? तर भारतातील पहिला खत कारखाना हा पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये सिंद्री या ठिकाणी सुरू झाला होता. प्रश्न 21, दुसरी पंचवार्षिक योजना कोणत्या अर्थशास्त्राच्या प्रतिमानावर आधारित होती? आपण पहिली बघितली होती ती महालनोबिस किंवा हेराल्ड डोमर जे होतं आहे. आता दुसरी जी आहे ती PC Mahalanobis यांच्या प्रतिमानावर अवलंबून होती. तर तीन प्रतिमान बघितले आपण मित्रांनो आतापर्यंत, एक हेराल्ड डोमर, नंतर पुरा प्रतिमान आणि हा तिसरा आहे PC Mahalanobis प्रतिमान. प्रश्न 22, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत कशाला उच्च अग्रक्रम होता? तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये कशाला? औद्योगिकरण या प्रतिमानाला अग्रक्रम होता आणि पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये शेती व जलसिंचन. प्रश्न 23, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट कोणते होते? तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य उद्दिष्ट औद्योगिकरण हे होते, औद्योगिकरण. प्रश्न 24, गरिबी हटावची घोषणा कोणत्या पंचवार्षिक योजनेत करण्यात आली? तर गरिबी हटाव तर उत्तर लिहिलं नाही. गरिबी हटावची घोषणा ही पाचव्या पंचवार्षिक योजनेत करण्यात आली, लक्षात ठेवा. आयात निर्यात पासबुक योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेत सुरू झाली? तर आयात निर्यात पासबुक योजना ही सातव्या योजनेमध्ये ती सुरू झाली होती. तर अशा पद्धतीने आजचे 25 प्रश्न मित्रांनो संपले. आणि हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे परीक्षेच्या दृष्टिकोनातून, कारण की अर्थशास्त्र हा असा विभाग आहे का ज्यामध्ये इतिहास भूगोलमध्ये अर्थशास्त्रावर बरेचसे प्रश्न विचारले जातात आणि जे विद्यार्थी MPSCचं तयारी करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की मागील प्रश्नपत्रिकेमधील हे प्रश्न आहे. तुम्ही जर या व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.